लक्षवेध न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातल्या बोजे बाळून येथील संत शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याने आणि बुरसळ येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने या चालू वर्षी केलेल्या ऊसाचं बिल राहिलेल्या शेतकऱ्यांच्या अद्याप खात्यावरती जमा केलेलं नाही अक्षरशः तीन ते चार महिने झालं माझा शेतकरी भयानक आर्थिक संकटात आहे ऊस वाहतुकीचं भाडं ट्रॅक्टर मालकाज अद्याप त्यांच्या खात्यावर जमा केलेलं नाही एकीकडे गेल्या वर पाच वर्षापासून माझा कष्टकरी शेतकरी कोरोना लॉकडाऊन काळापासून त्याला सामोरे जातोय अतिवृष्टी आहे चक्रीवादळ आहे गेल्या वर्षीचा दुष्काळ आहे कर्जबाजारी कर झालेल्या शेतकऱ्याच्या मागं बँका लागलेत मुलगी लग्नाला आलेली आहे जगणं काय जणांचे जमलेले आहेत काय बांधकाम चालू आहे अर्जोड राहिलेले पैसे अभावी अशा अवस्थेत माझा आकर्षकरी शेतकरी दिवस काढतोय संकटाला सामोरे जातोय परंतु कायदा असा सांगतो की ऊस कारखान्यात गेल्यानंतर चौदा ते पंधरा आत ऊसाचं बिल खात्यावर जमा झालं पाहिजे हे कारखान्याचे चेअरमन कायदा पाळायला तयार नाहीत ह्यांच्याच कारखान्यातनं ना माझ्या शेतकऱ्यानं कर्ज काढलं तर शेतकरी ऊस गेल्यावर पाया पडून म्हणतोय दीड लाखातलं पन्नास हजार तर द्या एक लाख कट करा नाण्याचा अंदाज नाही सेट शेतकट करता अरे बाबा ना तुमच्या बँकेचा नियम आम्हाला लागू पडतो मग तुमच्या तुम्ही आमची उसाची बिल उशिरा द्याचा ऊस नियंत्रण कायदा सांगतो पंधरा टक्के व्याज दिलं पाहिजे प्रतिटन उसाच्या बिलाला शेतकऱ्याच्या चकित ते तुम्ही नियम पाळत नाही की कुठल्या कायद्यात बसतं अरे तुम्ही एकीकडे लोकप्रतिनिधी म्हणून उद्या इलेक्शन लागल्यावर तुम्ही दारात मतं मागायला जाता माझ्या शेतकऱ्याचा तुम्ही विसरू नका हेच मतदार जे ऊस उत्पादकाचं बिल ते तुमचं मतदार आहेत त्याची जाणीव करून देण्याची आम्हाला वेळ आलेली आहे महाराष्ट्र राज्य जनते शेतकरी संघटनेच्या वतीनं आज माननीय कर्तृद्यक्ष पंढरपूर विभागाचे प्रांत अधिकारी साहेब साहेबांची प्रत्येकाची भेट आम्ही निवेदन दिलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री सहकार मंत्री साखर आयुक्त आणि सह साखर सहसंचालक आणि जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे आम्ही कळवलेलं आहे आणि बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे तिघं पण म्हणतात ही सर्वसामान्याचं सरकार आहे मान्य साहेब पण थोडं कारखानदाराकडे लक्ष द्या त्यांना कायदा पाळायला लावा ऊस उत्पादक शेतकरी मरा लागला उपाशी त्याची बिलं मिळत नाहीत किराण दुकानदार पैसे घेतल्याशिवाय पुढे बांधत नाही इतक्या अडचणीतला तो वावरतोय आणि यासाठी आम्ही निवेदन दिलंय आणि येत्या दोन दिवसात जर दोन्ही कारखान्याच्या चेअरमननी ऊस उत्पादकाच्या खात्यावर पैसे जमा नाही केले पंधरा टक्के व्याज असेल आणि ऊस वाहतूक ट्रॅक्टर मालकाचं भाडं ट्रॅक्टर मालक तर अक्षरशः बँकेचं बँकेचे तर हप्त्या चटलेले आहेत बँका काय समजावून घेत नाहीत उसाचं बिल मिळणार नाही वाहतूक भाडं मिळत नाही मग त्यांना काही संधी सोडत नाहीत ना त्याचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे तुमच्याच कोणाचा जर तुमच्या दबावाचा उसा आपल्या कारखान्यात आला आहे त्याची पण जाणीव ठेवली पाहिजे त्यामुळे येत्या दोन दिवसात उषाची बिल आणि ऊस वाहतुकीचं ट्रॅक्टरचं भाडं जमा करावं अन्यथा जनहित शेतकरी संघटनेच्या ज्योतीनं कडकम पंढरपूर नॅशनल हायवे रोडवरती पाटीला शनिवारी दिनांक तेरा तारखेला साडे दहा वाजता भव्य रस्ता लोक आंदोलन करणार आहोत याची जबाबदारी नोंद घ्यावी कुणाला व्यक्ती करण्यासाठी आंदोलन नाही पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा शेतकरीची मुलं आहे तीन तीन चार चार महिने तुम्ही बिलं देत नाहीत तर पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही जर ह्या कारखानदाराने आम्हाला एफ आर पी प्रमाणे पैसे व्यवस्थित चौदा दिवसाच्या आज जमा केले नाहीत म्हणून आम्ही जर निवेदन दिले यांच्यावर फसवणुकीत गुन्हे दाखल करा तरी पण तुम्हाला गुन्हे दाखल करावे लागतील हा कायदा आहे आमच्याकडे झेर आहे त्यामुळे जाहीरपणे आव्हान करतो आणि शेतकरी पिटून उठलं पाहिजे घरात बसून युट्यूबला आणि पेपरला बातम्या असून घरात बसून बिलं मिळणार नाहीत ट्रॅक्टर मालकाचं भाडं मिळणार नाही कोल्हापूरला एक माऊली बिचारी माता भगिनी बेकराला पाठीवर बांधून रस्त्यावर उतरते तेव्हा बत्तीसशे चौतीसशे रुपये दर मिळतो हरियाणा पंजाबच्या शेतकऱ्यांनी आंदोलन करून साडेचार महिने अक्षरशः मृत्यूमुखी पडले परंतु त्यांनी कायदा बदललेला रद्द करायला भाग पाडला असं ऐतिहासिक आंदोलन हरियाणा पंजाबच्या शेतकऱ्यांनी केलं त्यांचा आदर्श या सोलापूर जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी घ्यावा याची जबाबदारी नोंद घ्यावी तुम्ही घरात बसाल तर तुमचे घरदार उद्ध्वस केल्याशिवाय हे राहणार नाहीत त्यांना जाब विचारण्याची ताकद आपल्या सर्व शेतकऱ्यांमध्ये निर्माण करण्यासाठी जनित शेतकरी संघटनेचा जन्म झालेला आहे याची जबाबदारी नोंद घ्यावी तुम्ही पाहत राहा लक्षवेद न्यूज चॅनल आमच्या लक्षवेद न्यूज नेटवर्क चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा